नमस्कार, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत चटपटीत अशी तुरीची उसळ. उसळ बनवताना आपण आधी तूर शिजवून घेतो, मग ग्रेव्ही किंवा रस्सा भाजी किंवा उसळ बनवतो. पण इथे आपण एकदम बजेटनुसार पाणी घेऊन एकचदा आपण उसळ तयार करणार आहोत. म्हणजे काय, आपला वेळही वाचतो आणि मेहनतही. सुरुवात करूया. तर तुरीची उसळ बनवण्यासाठी मी दोन वाट्या तूर रात्रभर पाण्यात भिजवत ठेवल्या होत्या. नंतर सकाळी एक तीन ते चार तास अशा कॉटनच्या कपड्यात बांधून ठेवल्या. आता एका टोपात काढून घेतल्या. तुम्हाला जर मोड नसेल आणायचे, तुम्ही नुसतं रात्रभर पाण्यात ठेवलं तरीही चालेल किंवा एक सहा ते सात तास तूर भिजवली तरीही चालेल. तर आता यामध्ये घालूयात आपण पाणी आणि स्वच्छ अशी हे तुरीचे दाणे धुवून घेऊयात. तूर धुतल्यानंतर एका चाळणीत गाळून घेतलं. सर्व पाणी आपण निथळून घेऊयात. तोपर्यंत एक छोटंसं वाटण तयार करूया. इथे पाववाटीपेक्षाही थोडासा खोबऱ्याचा सुका तुकडा घेतला, किसून घेतला. त्यानंतर एक नऊ ते दहा लसण पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा, दोन हिरवी मिरची आणि मुठभर अशी कोथिंबीर घेऊन हे सुकंच मिक्सरला फिरवून घेतलं थोडंसं जाडसर. आता गॅसवर कुकर ठेवून घेतला. यात घालूया आवश्यकतेनुसार तेल. तेल चांगले गरम झाले की आता घालूया यात पाव चमचा एवढी मोहरी, त्यानंतर अर्धा चमचा एवढे जिरे. जिरे मोहरी चांगले फुटले त्यानंतर घालूया दहा ते बारा कढीपत्त्याची पानं, पाव चमचा हिंग आणि जे आपण वाटण तयार करून घेतलं होतं सुकं त्याही घालूयात. एकदा परतवून घेऊयात. गॅस मी मध्यम आचेवर करून हे वाटण चांगलं परतवून घेते. आपण कच्चाच हा मसाला वापरलाय म्हणून चांगलं लालसर फोडणी होऊ द्यायची. त्यानंतर घालायचा कांदा. कांदाही थोडासा यामध्ये मिक्स करायचा, एकदा परतवून घ्यायचा आणि थोडासा परतल्यानंतर आता घालूया यात चिरून घेतलेला एक टमाटा. मध्यम आकाराचा एक टिमा टमाटा मी बारीक असा चिरून घेतला. त्यानंतर आता परतवून घेऊयात आणि मस्त असं परतल्यानंतर चांगला टमाटाही मऊ पडल्यानंतर आता यात घालूया आपण पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा एवढं धनेपूड, सोबतच एक चमचा भरून लाल तिखट, अर्धा चमचा एवढा साठवणीचा मसाला. सगळे पावडर मसाले घातल्यानंतर यात मिक्स करूया आणि मस्त फोडणीसोबत परतवून घेऊयात. तेल सुटेपर्यंत परतल्यानंतर एखाद मिनटं यात घालूया फोडणीतच चिरलेली कोथिंबीर. मिक्स करूया, थोडंसं परतवून घेऊया. आता हे मसाले थोडेसे कोरडे दिसत आहेत. मग आता यात घालूया आपण अर्धा ते एक कप एवढं पाणी आणि पाणी घालून पुन्हा हे पावडर मसाले मस्त असे शिजवून घेऊयात. तर एखाद मिनटं पुन्हा अजून मस्त हे परतवून असं तेल सुटेपर्यंत शिजवून घेतलं. आता तुवरचे दाणे घालूयात आणि वरूनच घालूया चवीनुसार मीठ. मीठ घातल्यावर एकदा मिक्स करूया आणि फोडणीमध्ये हे तुरीचे दाणे एकसारखे मिक्स करायचे आहे. परतवून परतवून घ्यायचे चांगले. गॅस मोठ्या आचेवर करून मी तुवरचे दाणे सर्व एकजीव करून घेतले. फोडणीमध्ये मसाल्यात सर्व परतवून घेतलं.
तुवरचे दाणे चांगले परतल्यानंतर आपण यात पाणी घालूयात. तर मी अगोदरच गॅसवर दुसऱ्या शेगडीवर पाणी गरम करायला ठेवलं होतं. तुरीच्या दाण्यांमध्ये किंवा वांग्याच्या भाजीत, फळभाज्यांमध्ये असं गरम पाणी घातलं तर पटकन असे शिजतात. तर मी यात घातले एक तीन ग्लास एवढं गरम पाणी आणि मस्त अशी याला दोन मिनटं खळखळ उकळी येऊ द्यायची. उकळी आल्यानंतर यात एक चमचा अशी हातावर क्रश करून घेतलेली कस्तुरी मेथी एकदा ढवळून घेऊयात. पुन्हा एकदा खळखळ उकळी आल्यानंतर कुकरचं झाकण बंद करूयात आणि एक तीन ते चार शिट्या काढून घेऊयात. तर हे पहा, इथे दोन वाट्या तुवर होती, तर मी यासाठी तीन ग्लास गरम पाणी वापरले. तुम्ही पाहू शकता अजिबात कुकरमध्ये रस्सा राहिला नाही किंवा ग्रेव्ही राहिली नाही. मस्त असं एकदम सुकी ही तुरीची उसळ झाली आहे, तुम्ही पाहू शकता. एकदा मिक्स करूया आणि गरमागरम तुरीची उसळ सर्व करूयात. चटपटीत अशी तुरीची उसळ तयार आहे. एकचदा आपण शिजवली उसळ. दोन वाट्या तुवर होती, त्यासाठी मी तीन ग्लास एवढे गरम पाणी वापरले. एवढ्या पाण्यात बरोबर उसळ शिजली. तुमच्या कुकरला एका शिटी जास्त होऊ शकते किंवा अर्धा ते एक ग्लास पाणी अजून लागू शकतं किंवा त्यापेक्षा कमीही लागू शकतं. आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की कळवा. नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.